हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर माहीतच आहे तुम्हाला की दिवाळी येत आहे, 4 दिवस राहिलेत फक्त. तर आकाशकंदीलची ऑर्डर होती, तर तीच पूर्ण करत होते. तर हा व्हिडिओ मी रात्रीचा शूट केला आहे, कारण दिवसभर मला वेळ भेटला नाही आणि रात्रीचाच व्हॉइस ओव्हर करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी हे कसं बनवलं तुम्हाला दाखवते. तर इथे ना असे कॉफीचे मग असतात ना यूज अँड थ्रोवाले, तर ते मागवले होते मी. खरं तर मला हे पूर्ण व्हाईटमध्ये पाहिजे होते, पण इथे आमच्या शॉपमध्ये जवळच्या मिळालं नाही आणि मी मार्केटला, मोठ्या मार्केटला मी गेले नाही, कारण की वेळच भेटला नाही त्याच्यामुळं. तर आत्ता सध्या तर हे आणलेत, बघूया दुसरे भेटले मला जास्तीचे तर मग मी ते व्हाईटवाले घेणार आहे. सध्या तर हेच आणले आहेत. हे आकाशकंदील खूप ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. आता जे आपले कागदी म्हणा किंवा प्लास्टिकचे म्हणा ते असतात ना, तर सध्या फरुलनपासून खूप सारे आकाशकंदील बनवतात, खूप छान दिसतात. तुम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगळ्या वेगळ्या कलरचे आणि त्याच्यामध्ये एक उलनमध्ये खूप एक छान चमक असते ना, त्याच्यामध्ये खूप छान दिसतं. तर मी पण माझ्या घराला हेच कंदील लावणार आहे आणि सध्या शॉपमध्ये सुद्धा हेच लावणार आहे आणि विकायलासुद्धा मी बनवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे ग्लू चिटकून घ्यायचा आहे. खरं तर आहे ना, हे कागदी असल्यामुळे याच्यावरती खूप चटका बसतोय पकडला हाताला तर. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण, आणि जसं आपण नेहमी मी तुम्हाला सांगते ना की जास्तीचा लावून घ्यायचा नाही ग्लू, कमी लावायचा, कारण की तो सुकून जातो आणि काय होतं माहिती आहे का, ते वाया जातो आणि डबल लेअर होती एक त्याची कडक आणि आपण परत त्याच्यावर ग्लू लावतो ना, ते मग निघून जातं. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. इथे माझा आवाज थोडा बसला आहे तर प्लीज समजून घ्या. <clears throat> आणि नंतर मग अशा चिटकवलं की त्याच्यावरती आपल्याला एक लाईन एक पूर्ण करून घ्यायची आणि इथे कुठे आपल्याला ही उलन आहे ना कुठे कट नाही करायची, आपल्याला तसंच थोडंसं तिरचं खाली यायचं खालच्या साईडनी. असं पूर्ण एक राऊंड कंप्लीट झाला व्यवस्थित, त्याचं तोंड एका बाजूने पूर्ण व्यवस्थित पॅक करून घेतलं की आपल्याला इथे कट करायची गरज नाही. हवं तर तुम्ही कट पण करू शकता आणि तसंच एक पुढचे थोडंसं खाली घेऊन असंच पूर्ण फॉलो करू शकता, जसं मी करते तसं व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला दिसत आहे ना त्याप्रमाणे करायचं आहे. तर मी इथे पूर्ण करते, तुम्ही व्यवस्थित पहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. मी तुम्हाला थोड्या वेळात बोलते पूर्ण करून घेतल्याच्या नंतर. चला.
तर अशा प्रकारे हे पूर्ण कंप्लीट झालं आहे आणि इथे शेवटला आपल्याला आहे ना थोडंसं व्यवस्थित बघायचं आहे किती राहिली जागा आणि मग तेवढ्या याच्यात आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. जास्त दाबायची गरज नाही, थोडं नॉर्मली म्हणजे प्रेस केलं की ते शेवटचं आहे ना ते व्यवस्थित राहतं आणि तिथूनच निघायची शक्यता असते, म्हणून तिथे व्यवस्थित काळजी घेऊन व्यवस्थित चिटकवायचं आहे. आणि आता इथे आहे ना मी कट करते आहे आणि मध्ये मध्ये जर थोडी कुठं जागा सुटली असेल आपल्याच्याने म्हणजे थोडं, तर तिथे आपण थोडंसं ग्लू लावून थोडंसं एक किंचित उलन कट करून तेवढं करू शकतो कवर, जर राहिलं असं चुकून राहतं तसं तर काळजीपूर्वक करायचं आहे. मी आधी खूप सारे बनवून ठेवले आणि एक तुम्हाला इथे दाखवलं. तर आता इथे ना आपल्याला काय करायचं आहे, मी इथे फरुलन म्हणजे उलन इथं तुम्ही म्हणता की खाली चिटकायची तिथे गरज नव्हती, कारण की तिथे वरती ती लेस येणार आहे, बरोबर ना. पण आपण डायरेक्ट चिटकवलं तर ते असं खाली एकदम म्हणजे व्यवस्थित वाटणार नाही. आणि ही उलन चिटकवल्याच्या नंतर जर लेस लावली ना तर ते खूप असं गुबगुबीत बोलतो ना आपण <laughs> फुलल्यासारखं, तसं एक लेयर छान दिसतो आणि जरा खालच्या साईडने जरा ते व्यवस्थित असं पसरल्यासारखं दिसतं. मला तरी ते करता करता तसंच आधी वाटलं म्हणून मी तसं केलं. आणि जर डायरेक्ट कागदा म्हणजे त्या ग्लासवर जर मी चिटकवायला गेले असते ना तर ते एवढं व्यवस्थित वाटलं नसतं, कारण की त्याला जे होल आहेत ना त्याच्यामध्ये तो कलर दिसायला पाहिजे म्हणून.
तर अशा प्रकारेच केलं मी इथं. आणि झालं असं की याला आहे ना खूप गरम गरम चिटकवायची गरज आहे. खूप असं थंड जर झालं ना ते व्यवस्थित पाहिजे तसं चिटकत नाही. आणि त्या जर ग्लू लावला ना तर त्या जाळी दिसती ना ती त्या लेसला जी छोटे छोटे छिद्र आहेत ना त्या छिद्रामधून तो ग्लू बाहेर येऊन हाताला असा चटका बसत होता. आणि जसं नेहमीप्रमाणे मी सांगते ना की तार सुटती, तर त्या तारेमधलाच प्रकार आहे. ते थोडे थोडे दिसते ना माझ्या हाताला व्हाईट व्हाईट, तर ते त्या जाळीमधून बाहेर म्हणजे जर दाबलं ना तिथे असं प्रेस केलं ना त्यातून ते बाहेर निघत होतं. तरीसुद्धा आपल्याला हलक्या हाताने ते प्रेस करायचे, थोडा चटका लागतो. तुम्ही करून पहा, तुम्हाला केल्यावर समजेल कसं असतं ते. तर ते हाताला चिटकत होतं माझ्या आणि मला असं वाटायचं की तेच नको तिथे कंदीलला चिटकायला, म्हणून मी व्यवस्थित काळजीपूर्वक करत होते. आणि इथे पाहू शकता थोडंसं राहिलं तिथं आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये थोडंसं संगीत लावलं कारण की पाहताना हा आवाज खूप असा बसल्यासारखा वाटायला लागला. तर अशा प्रकारे हे रेडी झाले आणि त्याच्यावर काचा वगैरे आणि ते चिटकून घ्यायचं. इथे मध्ये दोन होल करायचे आणि ती नॉट असती ना ती व्यवस्थित आतल्या साईडनी बांधून पाहिजे तेवढी घ्यायची. तर इथे पहा ही पण एक लेस आहे आणि अजून एक लेस आहे. तर मला असं वाटतं वरच्या साईडनी आहे ना ही चंदेरी कलरची लावावं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा, कारण की मला खूप असं झगामगान मला बघा असं नाही करायचं आहे, पण असं पण वाटतंय की वरच्या साईडनी मोकळं मोकळं वाटतंय ना, तर तिथे लावावं चंदेरी कशी दिसतीये. तर तुम्ही पाहू शकता आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हे आकाशकंदील आवडलेत का छोटेवाले. तर इथे पाहते मी अजून मी काही लावलं नाही वरच्या साईडने, अजून रेडी करते. खूप सारे एकखटी बनवून ठेवणार आहे आणि त्याला डेकोरेट मग आपल्याला हवं तसं आपण करू शकतो. आणि पुढे मग नंतर मी बघेल लावायचे की नाही, कारण की खूप जास्त असं गर्दी नको वाटायला. तर मी अजून बघतेच आहे, माझं काम चालूच आहे. पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा असं छान वाटेल का, कारण मी तुम्हाला विचारते आहे. नंतर मग बाकीचे असे बनवेल, नाहीतर मग त्याला बाकीच्याला नाही लावणार, असं काहीतरी करेल मग. आणि इथे आता ग्रीन म्हणजे मी खूप सारे एक कटी कलरचे करून घेतलेत, सेम कलरचे. माझं एवढं एवढं चालू आहे. असं दोन म्हणजे 12 जर आपल्याला द्यायचे म्हटले ना तर एका कलरचे दोन असे करायचे, जसे 2 रेड, 2 ग्रीन, 2 ब्ल्यू, म्हणजे असे करायचे आणि 12 असे बरोबर द्यायचे एक डझनमध्ये, म्हणजे 12 पीस द्यायचे सेम, म्हणजे 2 जोडी आपण करू शकतो. म्हणजे कसं एका दरवाजाला 2 सेम कलरचे आपण लावू शकतो अशा प्रकारे. तर चला तुमच्याकडे पण वेळ आहे, तुम्ही पण घरच्या घरी फर वुलनपासून अशी एक आकाशकंदील तयार करा. तुम्ही मोठा पण करू शकता, छोटा पण करू शकता. आणि याला जे आरशे लावलेत ना काचचा, तर ते तुम्ही गोलमध्ये पण लावू शकता, असे पण लावू शकता. आणि त्या काचामध्ये पण खूप फरक म्हणजे वेगळे वेगळे आहेत व्हरायटीमध्ये म्हणा कसे पण म्हणा. तर आता एक साथ मी सगळी ही चिटकून घेणार आहे उलन ग्लासवरती, नंतर त्याच्यावरती काचा लावणार, नंतर त्याच्यावरती ती लेस लावणार. म्हणजे काय करायचं, एकदम तर आधी उलनच चिटकून घ्यायची, नंतर काचा चिटकवायच्या, नंतर ते वरची गाठण असते ना ती लटकवायला ते करून घ्यायचं, त्याच्यानंतर लेस लावायची.
म्हणजे एकच कंदील आपण रेडी नाही करायचं, आधी सगळं व्यवस्थित पूर्ण काम कंप्लीट करून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती डेकोरेशन करायचं. तुम्हाला काय करायचं ना ते करू शकता. तर माझं हे जे आत्ता मी केलं आहे ना ते तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, हे ग्लास आहेत ना, इझिली कुठे पण आहे ना आपल्याला मिळून जातील. तर 1 रुपयाला एक पडतो असा काहीतरी. आणि छोटे शॉप असतील तर शक्यतो टाळा तिथून घेणं, मोठ्या शॉपमधून घ्या, म्हणजे तुम्हाला 50 पैशाला एक पडू शकतं. आणि इथे पाहू शकता मला बिलकुल वेळ नाही आहे ह्याचं असं गोल बनवायला, हे असंच असंच पडलेलं आहे. नाहीतर मला माहिती म्हणजे मला आधीच सवय आहे की असे राऊंड वगैरे बनवून घ्यायचे, गोलमध्ये बॉल्स तयार करायचे त्या उलनचे. पण इथे बिलकुल वेळ नाही आहे, त्याच्यामुळं मी असं सगळा माझा राडा पसारा पडलेला आहे. तर बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या अजून तुम्हाला नवनवीन उलनपासून बरंच काही बघायला मिळणार आहे. माझा प्रयत्न आहे, सध्या दिवाळी आहे, सीझन आहे, तर मला पण ऑर्डर्स आहेत आता हे बनवायला, तर मी पण करते, तुम्ही पण करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.